शेतकरी मित्रांनो, आजची शेती म्हणजे फक्त कष्ट नाही, तर आजची शेती म्हणजे ज्ञान, तंत्रज्ञान, मार्गदर्शन आणि योग्य निर्णय याचाच एक महासंगम म्हणून दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये भारतातील सर्वात मोठं प्रत्यक्ष प्रात्यक्षिकावर आधारित कृषी व पशु प्रदर्शन कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे आयोजित करण्यात आलं आहे. या एकमेव प्रात्यक्षिकावर आधारित प्रदर्शनामध्ये तुम्हाला आधुनिक शेतीतील तंत्रज्ञान जसं की ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सेन्सर आणि रोबोटिकचा शेतीतील वापर, सौर ऊर्जेवरील पॉलीहाऊसमधील मातीविना शेती, एकरी दोनशे टन ऊस उत्पादन देणारे ए आय तंत्रज्ञान, उत्तम कालवड स्पर्धा, इस्रायल तंत्रज्ञानावर आधारित फळपीक उत्पादन प्रात्यक्षिके, एकरी पंच्याहत्तर क्विंटल एवढं उत्पादन देणारे चायनीज मका लागवड तंत्रज्ञान, नैसर्गिक शेती तंत्रज्ञान व पीक प्रात्यक्षिके, त्याचबरोबर काळे, पिवळे, लाल, केसरी, जांभळी टोमॅटो आणि निळी व लाल केळी, जापनीज तंत्रज्ञानावर आधारित स्ट्रॉबेरीचे पीक प्रात्यक्षिक आणि अजून भरपूर नवनवीन गोष्टी या कृषी व पशु प्रदर्शनीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी, संशोधकांसाठी, उद्योजकांसाठी आणि कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी हा एक ज्ञानाचा महासागर असणार आहे. शेतकरी मित्रांनो, कृषिक दोन हजार सव्वीस या कृषी व पशु प्रदर्शनाला भेट देण्याकरिता तुम्ही कृषिक या ॲपमध्ये नोंदणी करून सहभाग नोंदवू शकता. त्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन कृषिक दोन हजार सव्वीस हे ॲप डाउनलोड करा. त्यानंतर मोबाईल नंबर आणि इतर माहिती भरल्यावर डॅशबोर्डवर दिलेल्या कृषिक दोन हजार सव्वीस यावर क्लिक करा. त्यानंतर स्वतःची संपूर्ण माहिती गुगल फॉर्मवर भरून सबमिट बटनवर क्लिक करा आणि शेवटी एस एम एसद्वारे तुम्हाला नोंदणी क्रमांक प्राप्त होईल. यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लाईनमध्ये उभं राहून नंबर लावण्याची गरज पडणार नाही. कृषिक दोन हजार सव्वीस या कृषी व पशु प्रदर्शनीमध्ये भाग घ्यायचा असेल, स्टॉल लावायचा असेल आणि इतर कोणत्याही माहिती पाहिजे असेल तर कृषिक हे ॲप सर्वात सोपं आणि खात्रीशीर माध्यम आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच आपली नोंदणी करा आणि कृषिक दोन हजार सव्वीस या भारतातील सर्वात मोठ्या प्रात्यक्षिकावर आधारित कृषी व पशु प्रदर्शनीला दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि अठरा जानेवारी ते चोवीस जानेवारी दरम्यान सकाळी नऊ वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नक्की भेट द्या. आजची माहिती कशी वाटली तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.